नमस्कार, मी मदन लामगे. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बेलगाव तराळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे अर्जुन वारुंगशे यांच्या माध्यमातून श्री एकनाथ गोविंद वारुंगशे यांच्या कोबीच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. तरी त्यांनी इन्फ्लक्सवर विश्वास ठेवून मागील पावसाळ्यामध्ये टोमॅटो आणि कोबी या पिकासाठी त्यांनी आपली उत्पादने खरेदी केली आणि त्यांना त्यापासून काय काय फायदा झाला आणि आता ही जी कोबी आहे काढ काढणीची तयारी ऑलरेडी त्यांची चालू झालेली, तरी त्यांनी आपल्या ह्या इन्फ्लक्स कंपनीचे कोणते कोणते प्रॉडक्ट या कोबीसाठी वापरले आणि त्यांना त्यापासून काय काय फायदा जाणवला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार साहेब, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार. एकनाथ गोविंद वारुंगशे.
साधारण पावसाळ्यामध्ये आपण टोमॅटो आणि कोबीसाठी आपली प्रॉडक्ट वापरली,
हो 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 हो.
म्हणजे काही दिवसांची लागवड झाली होती त्याची, त्याच्यानंतर वापरले, त्यातही चांगला रिस्पॉन्स.
हो झाली होती. नंतर हां, पण ते नंतर निम्मे म्हणजे निम्मे भागी वापरले बा असं.
अच्छा, आता हे सुरुवातीला वापरलं म्हणजे त्याही पिकाला चांगला फायदा झाला आपल्याला, आणि आत्ता ह्या पिकाला आपण सुरुवातीपासून वापरले तर त्यापासून आपल्याला काय काय अनुभव वाटला?
आता म्हणजे सुरुवातीलाच वापरली. हां. हो, फायदा झाला. हां. चांगलं कलर, फुगवणी व्यवस्थित भरपूर वाटले आपल्याला. दुसरं कुठलंच खत घेतलं नाही आपण काही, काहीच नाही करपाणी काहीच नाही.
करपा वगैरे दिसत नाही. आता ह्या लागवडीबरोबरच्या इतर गावाच्या आसपास लागवडी आहे तर त्या मालामध्ये आणि आपल्या मालामध्ये काय फरक वाटतो?
हो. हा, त्यांची फुगवणी कमी आहे आणि त्यांच्या करप्याचं प्रमाण वाढले.
करप्याचं आपल्या याच्यावर करप्याचं प्रमाण आलं,
नाही,
पत्ती वगैरे चांगली रब झालेली, फुगवण.
रपत्ती झाली.
ॲग्रीलाईफचा साधारण किती हात झाला सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर?
तीन हात.
तीन हात झाले. कंदाची साईज पण चांगल्या पद्धतीने झालेली.
हां
एक कंद आपण कोबीबरोबर आपली जे वालवड आहे तिलाही चांगला रिस्पॉन्स वाटला, फुटवे
हां हां, चांगले त्याला पण फुटं फुटे चांगले निघाले आणि कलर चांगला आला.
कलर चांगला आला.
हां
त्याबरोबर कांद्यांना पण आपण वापरलं.
हां, कांद्यांचं बी ना एक वाफा बनवला होता, म्हणजे लावेले एकदम मस्त कांदे झाले.
हां, अच्छा, तर आपण ही प्रॉडक्ट वापरून समाधानी आहात?
हो, एक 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 नंबर सापडला.
Thank you, आभारी.
ठीक.